21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आज 19 एप्रिलला आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील एका साई भक्तानं साईबाबांच्या चरणी 788.44 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केलाय. या मुकुटाची किंमत अंदाजे 68 लाख रुपये असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त जे आहेत ते जगभरातून येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. आज या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साईभक्त आहेत, त्यांनी जवळपास 788 ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी जवळपास 68 लाख रुपये आहे. या ठिकाणी जे दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात.
सर, हे मुकुट जे दान केले जातात, त्या मुकुटाचा वापर कसा कुठे केला जातो?
जे मुकुट या ठिकाणी अर्पण केले जातात त्यावेळी त्यांचा बाबांच्या आरतीच्या वेळेस, त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये जे उत्सव होतात त्यावेळेस बाबांना तो मुकुट जो आहे तो चढवला जातो.
सर, हा हे जर जे मुकुट आहे भाविकांनी आज देणगी स्वरूपात साईबाबा संस्थानात दिला, या मुकुटाचा वापर आता कसा करणार सर?
आज संध्याकाळची आरती राहील. दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात त्या वर्षभरामध्ये सुद्धा मुकुट जो आहे तो आपण बाबांना चढवतो. तर नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मुकुट जो आहे तो वापरला जाईल.
दिवसेंदिवस साईबाबांच्या झोळीमध्ये दान टाकण्याचं प्रमाण वाढत चाललंय. अनेक साईभक्त आपली नवसपूर्ती या ठिकाणी करत असतात, तर मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल मोठमोठ्या देणग्याही देत असतात. अशाच एका आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील साईभक्तानं आज बाबांच्या चरणी 778.44 ग्रॅम वजनाचा 68 लाख रुपये किमतीचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.